वा वा, छान हा?
आज अचानक कसं काय इकडे आलं सर?
असं वाट नाही चुकलो, घरी गेलो होतो अगोदर, घरी कोणीच दिसलं नाही. आता येणं तर गरजेचं आहे. मी कशाला आलो ते नाही विचारलं तू, हे बात विचारलं.
अहो, घरचे ते रानात गेलेत म्हणून तिकडे कोणी नाही. आणि तुम्ही इकडं?
अरे तुझ्या नवऱ्यानी माझ्याकडनं 5 लाख रुपये घेतले होते आणि म्हटला की पाईपलाईन करायची आणि सगळं शेतातलं पिकवलं तर पैसे माझे कधी मुदत होऊन गेले ना, 2 आठवडे झालं, मला काहीतरी ठरवलेलं असतं ना, माझे पैसे नाहीत आले माझ्यापर्यंत, मला बाकीचं नाही माहिती.
आता पैसे जमवणं सुरूच आहे अजून, देऊ की लवकरच.
कधी कधी कशाचा वायदा?
हो,
आता कशाचा वायदा?
वायदा कसला नाही हो, पण करतोच आहे आम्ही. आणि
हे बघा, तुम्ही कुठेही गहाण राहा, माझे पैसे मला पाहिजे, मी त्याशिवाय हलणार नाही इथून.
हा हो, असं काय करताय? पैसे जमवणं सुरूच आहे अजून आणि देऊ की लवकरच, तुमचे पैसे नाही बुडवणार हो.
अरे देऊ की काय कधी? बरं ऐक ना, ते जाऊ दे, तुझा नवरा आहे ना, अरे बघू दे तुझा हात तर बघू दे, एवढा गोरापान हात आहे, एवढं किती भाग्य आहे तुझ्यात, माझ्यासारख्याच तू सानिध्यात पाहिजे. काय आहे तुझ्या नवऱ्याकडं? हा, माझ्याकडनं पैसे घेतो, त्याचा टायमाला देत नाही. अरे पैशाने मडवीन ना तुला. हा, तुला अडचण असली तर सांग, ही बघ पैसे कधी लागले तर सांग तुम्हाला.
नाही नाही नाही,
नाही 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 नाही, तुमच्या अडचणी तुम्ही भागवता, आमची बी काहीतरी मजबुरी असेल ना, आम्हाला पण कशाची तरी गरज असेल.
मला पैशाची गरज नाही.
तुझ्यासारख्या देखण्या बाईकडे काय कशासाठी काय अपेक्षा पाहिजे मला? मला पण वाटतं ना, मुलं बाळ होत नाहीत असं का नाव आहे तुझ्या?
अहो ऐका की,
हां, तर काहीतरी मदत करू लागू शकतो मी, मला थोडंसं चल ना.
अहो अहो असं काय करताय तुम्ही?
हां काय कसं करू?
अहो सोडा बरं, मी तुम्हाला सांगून ठेवते बरं का.
अरे काय काय सांगशील?
हात लावू नका पहिले.
काय हात नाही लावून? अरे एवढी चांगली सुंदर आहे तू, मी पण कसा आहे, चल ना
हे बघा मला बघा, हात लावू नका.
ना. अरे तू सुंदर हरणासारखी, तू कसा हत्तीसारखा, काय कशी मेळ बसली तुमची जोडी? हा,
ऐका की तुम्ही जावा ना तुमच्या कामाला, आम्ही देऊ तुमचे पैसे.
आमचं माझं काम तुझ्या पैशाचे आहे.
काय चाललंय रे?
बघा की हो.
काय काय बघा, पैसे नाही लाल तुम्ही, पैसे दे म्हटलं.
की
ते काय बघल? अरे मी पैसे किती दिले, मुदत होऊन गेली, तू पैसे दिले का माझ्याकडं? हा, आणि किती दिवस अजून झाले ना, व्याज तरी आलं का माझ्यापर्यंत? मग मी फक्त म्हटलं की मला कसल्याही परिस्थितीत पैसे पाहिजे, मी घरी पण गेलो होतो.
अहो पण पैसे मी घेतलेत ना, माझ्याकडे यायचं ना तुम्ही.
अरे कुणाकडे घे ना, तुमच्या घरातलंच आहे का दुसऱ्याला म्हणू मी कुणाला?
मला पैसे पाहिजे, मला काही माहित नाही, मी इथून हलणार नाही त्याशिवाय.
आपण आता अचानक कुठून देऊ तुम्हाला पैसे?
हे तुमचं तुम्ही ठरवा, मला काय सांगता? तुझ्या बायको माझ्या इथं कामाला पाठव ना, तू चल, दोघं बी चला कामाला, दोघांना कामं देतो मी. त्याशिवाय तुम्ही इथून हलणार नाही. पैसे कसे वसूल करणार मी?
अहो ऐका ना, हे धर, हे ऐका ना, हे आत्ताच्या आत्ता गहाण ठेवा. जेवढे पैसे येतील ना तेवढे ह्यांचे देऊन द्या, आपल्याला नको काही.
तुमच्या सगळ्या पाहुण्या वेळा जरी गाण ठेवलं ना तरी माझे पैसे नाही यायचे.
करा काहीतरी आणि द्या हो यांना पैसे.
तुमचं काही करा, मला पैसे पाहिजे, नाही तर तुम्ही दोघं माझ्या इथं कामाला चला. चला काय
हो.
तुमचे पैसे देतो मी.
हां, मी संध्याकाळपर्यंत वाट बघेल, जास्तीत जास्त उद्या. आज चला, तुमची कसली बँकेची अडचण आहे, काही करा, काहीच अडचण नाही. माझे पैसे माझ्यापर्यंत पाहिजे, नाही तर मी दारात येऊन बसणार, मला बाकी नाही माहिती.
हो, काहीतरी करा लवकर. अहो कसं बघतंय ते.
नाही, एक काम करतो, मी जातोय, सगळं मोडतो सोनाराकडं आणि आजच्या आज पैसे देऊन टाकतो तुझे. मला वाटलं आडीनडीला मदतीला येतोय थांबन, पण त्यो जाऊ दे, आडवाच लागतोय ना त्यो, मी बी बघतो मग. चल.